एवढी माझी आत्मा तर पडते. बाबासाहेबासारखं कोणीच नाही आहे या भारतात, नाही या पृथ्वीवर, नाही कोणीच नाही मानव जीवनामध्ये नाही का बाबासाहेब एकच फक्त बाबासाहेब. एवढा जीवनदान दिला आणि एवढा कष्ट करू करू आम्हाला दान दान ज्ञान प्राप्त केला.
चिंता नको करा काकू, आपण लढू, आपण लढू, आपल्या समाजासाठी लढू. हे जागा आहे जशी आहे तशीच राहील, ठीक आहे? चिंता नको करा काकू. नाही पण आपण लढू, करू, जसं आहे तसंच मागू.
डायरेक्ट म्हटलं
बापरे, यांनी तर पुरीची पुरी जागा.
दिमागच नसे, 10 मजल्या माळ्या बांधून मरतील ना, उद्या मेल्या तर खातील गुगवा.
काय झालं काकू?
अजी मला भलती राग येऊन राहिली, माहित नाही तुम्ही माझ्या समोर नको हे करा.
बोला बोला बोला.
ते टीव्हीवर दाखवणार.
बोला तर बोला, तुम्हाला काय प्रॉब्लेम, बोला ना.
माझी आत्मा अशी खरवडते, मेहनत करू करू बाबासाहेब एवढा एवढा कष्ट करू करू जीवन आम्हाला जीवनदान दिला आणि त्याच्यापासून आमच्या मानव जीवन आला. आम्हाला कोण आसरा होता? कोणाचा आसरा नाही, तरी पण हे लोक हिसकावून नेतात ना, आमची दशा करून राहिले. कायले पार्किंग पाहिजे? पार्किंगसाठी कोण आहे सुंदर त्या? आम्हाला बसण्यासाठी, झोपण्यासाठी, आराम करण्यासाठी ह्या सगळा परिवार शांत पाहिजे. हा कायले पाहिजे पार्किंग? हा एवढा मोठा सारा सगळा हा परिवार परिसर सगळा खोदून नाश केला. कष्ट करू करू बाबासाहेबांनी एवढा मेहनत करून कष्टाची भाकर आम्हाला दिला. काय करावं?
कुठून आले काकू तुम्ही?
मी साकोलीतून.
कोणत्या गावावरून आले? साकोलीतून आले.
हा.
हे नातं आपलं मनाशी जुडणारं नातं आहे बाबासाहेबाच्या.
एवढी माझी आत्मा तर पडते. बाबासाहेबासारखं कोणीच नाही आहे या भारतात, नाही या पृथ्वीवर, नाही कोणीच नाही मानव जीवनामध्ये नाही का बाबासाहेब एकच फक्त बाबासाहेब. एवढा जीवनदान दिला आणि एवढा कष्ट करू करू आम्हाला दान दान ज्ञान प्राप्त केला.
चिंता नको करा काकू, आपण लढू, आपण लढू, आपल्या समाजासाठी लढू. हे जागा आहे जशी आहे तशीच राहील, ठीक आहे? चिंता नको करा काकू. नाही पण आपण लढू, करू, जसं आहे तसंच मागू, जसं आहे तसंच करू.
मेलं तरी चालेल, आमची जान हाजीर आहे, शिवराय अंगावर मेलो तरी चालेल, पण हे dikshabhoomi ची स्मारक समिती गेली पाहिजे.
मी पण मेलो तरी चालेल, मी मेलो तरी चालेल. माझे दोन मुलं आहेत, मुली आहेत. मी बाबासाहेबांना जसे आपले मुलं हरवला ना, त्या पद्धतीनं माझे मुलं आनंदात राहतील. पण मी मेलो तरी चालेल, मला गोळीबार मारतील तरी काही फरक नाही पडेल. मी येतीच मरीन, पण मी हे गड्डे बुजवणार, बुजवणार, मी साथ देणारच.
कशासाठी मरणार आहे असं तुम्ही बोलले?
कशासाठी मी मरणार म्हणजे इथे पार्किंग पाहिजेच नाही, पार्किंग मध्ये होणंच नाही. आपली बाबासाहेबाची
आता पार्किंगच्या नावाने ते काय करत आहेत आम्हाला पण माहित नाही.
पार्किंगच्या नावाने आम्हाला पाहिजे, पार्किंग मध्ये पाहिजेच नाही. हे dikshabhoomi म्हणजे माझी पवित्र भूमी आहे, आमच्या मानव जीवनाची पवित्र भूमी आहे. ह्या भूमीवर आम्ही आनंद करतो, आनंदाच्या झोपी घेतो, मस्त मजा घेतो, बाबासाहेबाबद्दल आपले मनात विचार घेतो, आनंदानं शांततेनं आपलं जीवन पार पाडतो. त्या बाबासाहेबाबद्दल काही शब्द म्हणजे असे विरोधीपणानं काहीच होणार नाही. बाबासाहेबाच्या विरोधात जे असले ना, त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही.
हे रडले कशासाठी तुम्ही?
कशासाठी म्हणजे बाबासाहेबाबद्दल माझ्या बहुत दुःख आला, बहुत दुःख आला बाबासाहेबाबद्दल. मला बाबासाहेबाबद्दल मला एवढा दुःख आला.
काय म्हटलं?
त्याचा मन, त्याची आत्मा, त्याचा चरित्र एवढा माझ्या हृदयामध्ये भरला आहे का सांगू आता मला सांगण्याची.
होईल होईल, आपली जागा चांगली होईल.
आपली जागा झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
आपण तिथे झोपायचं कसं हे करतील तर पाहू आपण.
ते भूमीची, ह्या भूमीची ते माती सुद्धा विकला या लोकांना. कष्ट केला का या लोकांना? मेहनत केला का? मेहनतीचा फळ आपण विकावा, स्वतःच्या मेहनतीचा फळ विकावा, दुसऱ्याच्या कष्टाचा फळ नाही विकावा.
बाबासाहेबांनी आपल्याला जी जमीन मिळवून दिली आहे ना, ती आपण मिळून घेऊ ना.
आपण घेऊनच बाबासाहेबांनी जे आपल्याला जमीन जे dikshabhoomi केला, त्याच पद्धतीत आम्हाला जे dikshabhoomi जशी होती पाहिजे तशीच पाहिजे, तेच पाहिजे, तशीच पाहिजे, जशी होती तशीच पाहिजे.
आपल्याला जशी पाहिजे होती, जशी जमीन होती आपल्याला ती तशीच हवी आहे. तशीच केल्याशिवाय राहणार नाही.
पार्किंग बनणार नाही असं लिहून दिलं म्हणते ना?
नाही, पार्किंग लिहून दिला त्याने, फक्त खोटा कागद दिला, खोटा कागद दिला.
सर, त्यांनी लिहून दिलेलं आहे, पण त्याच्यावर स्टॅम्प नाही आहे, फक्त सह्या करून दिल्या. कमिटीच्या लोकांच्या सह्या नाही आहे.
शांततेसाठी फक्त तो साधारण खोटा कागद दिला. काही आता होणार नाही. अजून आंदोलन करून हे गड्डे बुजवण्यात येईल, बुजवातात.
पण आम्ही हे काम होऊ देणार नाही.
तुम्ही इथेच राहणार आहे का?
आम्हाला पार्किंगची गरज नाही.
नाही, मी साकोलीतून आलो, जो भेटले तो, पण मी
तुम्ही इथेच राहणार आहे का जोपर्यंत होणार नाही तो?
नाही नाही नाही, मी येणं जाणं करतो. पण ह्या गड्ड्यामध्ये नाही का मला गाडून टाकतील तर चालेल, पण हे पार्किंग होऊ देणारच नाही, होऊ देवाची नाही.
होऊ द्यायचीच नाही आहे, होऊच नाही द्यायची.
हे बाबासाहेबाच्या मेहनतीचा कष्टाचा आहे हा, कोणी
पाळी
होऊच द्यायची.
कष्ट नाही केला.
नाही, कोणाची पाळी येऊच द्यायची गाडण्यापर्यंत.